बऱ्याचदा स्त्रिया अनेक कामं एकत्र करत असतात. उदाहरणार्थ सकाळी उठल्यापासून मुलांचे डबे भरणं, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं, घरात जर म्हातारी माणसं असतील तर त्यांची औषधं गोळ्या जपणं, त्याचबरोबर त्यांच्या करिअरमध्ये लक्ष घालणं म्हणजे त्यांच्या ऑफिसची कामं करणं, घरी आल्यावर पुन्हा घरची कामं करणं, असं मल्टीटास्किंग अनेक स्त्रियांचं चालू असतं. आणि ह्या प्रोसेसमध्ये कधी-कधी त्या स्वतःकडे तेवढं लक्ष देऊ शकत नाहीत. त्यांच्या वैयक्तिक गरजा ज्या आहेत त्या मागे राहतात, स्वतःसाठी वेळ देत नाहीत. इतरांच्या कामांना, त्यांच्या मिस्टरांच्या कामांना, ह्या सगळ्या गोष्टींना ते जास्त प्राधान्य देतात. आणि ह्या सगळ्यामुळे बऱ्याचदा ताण निर्माण होतो आणि एवढ्या ओढाताणीमध्ये त्यांना कधी-कधी स्ट्रेस किंवा अँक्झायटी म्हणजे चिंता विकाराला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत लग्नानंतर स्त्रियांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे काय मानसिक त्रास उद्भवू शकतो याबद्दल. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की लग्न झाल्यानंतर एखाद्या मुलीला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. नवीन घरात ती आली असते, नवीन घरातल्या लोकांचे नवीन वेगळे वेगळे स्वभाव असतात जे तिला आधी माहिती नसतात आणि त्यामुळे तिला त्या स्वभावाशी, त्या लोकांबरोबर जुळवून घ्यावं लागत असतं. त्याचबरोबर तिच्या आई वडिलांची तिला आठवण येत असते. या नवीन घरामध्ये आपल्याला कोणी समजून घेईल की नाही याची तिला एक भीती आणि शंका वाटत असते. बऱ्याचदा कामही पहिल्यांदाच ती करायला लागलेली असते. म्हणजे लग्नाच्या आधी शिक्षण असतं किंवा काही मुलींना कामाची जरी सवय असली तरी नवीन घरात कामाच्या पद्धती वेगळ्या असतात आणि आपल्या चुका दाखवून देणारी एक व्यक्ती म्हणजे तिची सासू बऱ्याच वेळा घरी असते आणि ह्या सगळ्यांचा कधी कधी त्या स्त्रीला ताण वाटू शकतो. त्याचबरोबर गर्भधारणा आणि त्याच्यानंतर मुलांचं संगोपन आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तिचं करिअर मात्र बऱ्याचदा मागे राहतं किंवा करिअरमध्ये गॅप पडते आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा नव्याने तिला सगळं उभं करावं लागतं. त्याचबरोबर घरामध्ये जर आणखी काही प्रॉब्लेम्स असतील, जसं काही गंभीर आजार जर त्या तिच्या मुलांना असेल किंवा घरात कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा घरात फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, तर त्यामुळे बऱ्याचदा हे प्रॉब्लेम्स वाढू शकतात. आणि अनेकदा या सगळ्या आव्हानांनंतर त्या स्त्रीला बऱ्याचदा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. उदाहरणार्थ या सगळ्या प्रोसेसमध्ये एखाद्या स्त्रीला निराश वाटायला लागू शकतं.
तिचं मनोबल कमी व्हायला लागू शकतं. बऱ्याचदा स्त्रिया अनेक कामं एकत्र करत असतात. उदाहरणार्थ सकाळी उठल्यापासून मुलांचे डबे भरणं, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं, घरात जर म्हातारी माणसं असतील तर त्यांची औषधं गोळ्या जपणं, त्याचबरोबर त्यांच्या करिअरमध्ये लक्ष घालणं म्हणजे त्यांच्या ऑफिसची कामं करणं, घरी आल्यावर पुन्हा घरची कामं करणं, असं मल्टीटास्किंग अनेक स्त्रियांचं चालू असतं. आणि ह्या प्रोसेसमध्ये कधी-कधी त्या स्वतःकडे तेवढं लक्ष देऊ शकत नाहीत. त्यांच्या वैयक्तिक गरजा ज्या आहेत त्या मागे राहतात, स्वतःसाठी वेळ देत नाहीत. इतरांच्या कामांना, त्यांच्या मिस्टरांच्या कामांना, ह्या सगळ्या गोष्टींना ते जास्त प्राधान्य देतात. आणि ह्या सगळ्यामुळे बऱ्याचदा ताण निर्माण होतो आणि एवढ्या ओढाताणीमध्ये त्यांना कधी-कधी स्ट्रेस किंवा अँक्झायटी म्हणजे चिंता विकाराला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर मॉमीज गिल्ट म्हणून एक कन्सेप्ट आहे. म्हणजे काय की बऱ्याच स्त्रिया मॉमीज ज्या असतात त्यांना असं वाटतं आपण कुठेतरी कमी पडतोय, आपण आपल्या मुलाला वेळ देऊ शकत नाही. खास करून ज्या स्त्रिया ऑफिसमध्ये काम करायला जातात किंवा वर्क फ्रॉम होम करत असतात आणि त्यांना दिसतंय की आपल्या मुलाला आपली किती गरज आहे, मूल आपल्यासाठी किती वेळ थांबलेलं आहे, वाट बघतंय, पण आपण त्यांना वेळ देऊ शकत नाहीये, सगळी कामं आपली संपतच नाहीत. आणि त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी वाटतं की आपण मुलांच्या विकासामध्ये किंवा त्याच्या संगोपनामध्ये कुठेतरी कमी पडतोय. ह्याला गिल्ट किंवा मॉमीज गिल्ट असं म्हणतात. आणि त्यामुळे सुद्धा बऱ्याच स्त्रियांचं मनोबल अजून कमी होतं. त्याचबरोबर सुपर वुमन सिंड्रोम सुद्धा काही फिमेल्सला डेव्हलप होतो. म्हणजे काय की त्यांना असं वाटायला लागतं की मी एखाद्या सुपर वुमन सारखं सगळं काही मॅनेज करावं. उदाहरणार्थ घरी सुद्धा मी परफेक्ट सगळं करावं, स्वयंपाकही अगदी टेस्टी आणि छान करावा, त्याचबरोबर ऑफिसची कामं सुद्धा मी इतकी चोख करावी की कोणी काही चुका काढल्या नाही पाहिजेत. घरी सुद्धा मी सगळ्यांना आनंदी ठेवलं पाहिजे, कोणालाही मी कुठेही कमी आहे असं वाटलं नाही पाहिजे, असं त्यांच्या मनात एक भावना असू शकते, ज्याच्यामुळे मनावर अधिक ताण येतो आणि त्याच्यामुळे त्यांना जास्त स्ट्रेस्ड आउट वाटतं किंवा जास्त टेन्शन वाटत असतं. तर अशा या सगळ्या ओढाताणीमध्ये अनेकदा स्त्रिया स्वतःकडे लक्ष देत नाहीत. बऱ्याच स्त्रियांना आधीपासून सुद्धा काही गोळ्या चालू असतात, काही ट्रीटमेंट चालू असते, पण लग्नानंतर होतं काय की मी म्हणलं तसं इतरांच्या गरजांना महत्व दिलं जातं बऱ्याच बायकांकडनं, स्वतःकडे दुर्लक्षच केलं जातं की मी माझी औषधं नंतर घेईन. मग ती थायरॉइडची औषधं असतील, शुगरची औषधं असू शकतात, बीपीच्या गोळ्या असू शकतात किंवा मानसिक आजाराची औषधं असू शकतात आणि ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. मानसिक आजारासाठी जी औषधं चालू आहेत, उदाहरणार्थ नैराश्य किंवा चिंताविकार किंवा स्किझोफ्रेनिया, OCD, bipolar ह्याच्यासारख्या आजारांसाठी जर त्यांची आधीपासून औषधं चालू असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ती औषधं कमी करणं किंवा ती औषधं किती दिवस चालू ठेवणं गरजेचं आहे, हे सगळं डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या स्त्रियांनी करणं गरजेचं आहे. स्वतःहून निर्णय घेतला नाही पाहिजे, नाहीतर तो आजार पुन्हा उद्भवेल आणि तुमच्या संसारामध्ये आणि तुमच्या फॅमिली लाईफमध्ये सुद्धा त्यामुळे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळे आधीपासून जर आजार असतील तर त्याच्यासाठी लवकरात लवकर कन्सल्ट करा. बऱ्याच स्त्रियांना आपल्या मनातल्या भावना कोणाबरोबर शेअर करता येत नाहीत. घरी काय घडतंय ते त्यांच्या आई-वडिलांना त्यांना सांगायचं नसतं, त्यांना ताण नको यायला म्हणून. किंवा मित्रमैत्रिणी सुद्धा आता भेटत नसतात. त्यांचा जो अधिक सोशल सर्कल होता तो आता नसतो आणि ह्यामुळे या भावना सगळ्या मनातच राहतात. त्यांना डेली लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स येत असतात मी कोणाशी डिस्कस करत नाही. काही स्त्रियांना राग अनावर होतो. हा सगळा स्ट्रेस जमा झाल्यानंतर राग अनावर होतो आणि कधी कधी तो राग आणि चिडचिड ही त्यांच्या लहान मुलांवर निघू शकते किंवा मोठ्या माणसांवर निघू शकते किंवा कधी कधी त्यांच्या नवऱ्यावरही त्या राग काढतात. कधी कधी आदळआपट होते आणि कधी कधी त्या स्वतःला सुद्धा सेल्फ हार्म करू शकतात. रागाच्या भरात स्वतःला स्क्रॅच करणं, ओरबाडून घेणं किंवा कट करणं नाईफनी, ब्लेडनी. तर अशा काही गोष्टी काही स्त्रियांकडनं घडू शकतात. आनंदी आयुष्य जगण्यासाठी काही टिप्स किंवा काही सोल्युशन्स बद्दल आपण विचार करूयात. सगळ्यात पहिल्यांदा स्त्रियांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही वेळेचं नियोजन व्यवस्थित करा, की सगळी कामं झाल्यानंतर तुम्ही स्वतःला थोडा वेळ देऊ शकाल. त्या स्वतःला दिलेल्या वेळामध्ये तुम्ही स्वतःची काही राहिलेली कामं करू शकता, तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता, व्यवस्थित व्यायाम करू शकता, आहार व्यवस्थित ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्या आवडत्या लोकांशी तुम्ही बोलू शकता किंवा काही आवडता छंद तुम्ही जोपासू शकता, ज्याच्याने तुमचं मन रिलॅक्स राहील. दुसरा मुद्दा म्हणजे तुमच्या जोडीदाराशी ओपन कम्युनिकेशन ठेवा किंवा मोकळेपणे संवाद साधा. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीयेत, ज्या गोष्टी खटकतायत त्याबद्दल कम्युनिकेट करा. जसं तुम्ही दिवसभरात काय घडलं ह्या सगळ्या गोष्टी तर बोलालच, पण अशा पण गोष्टी सौम्यपणे तुमच्या घरच्यांना किंवा तुमच्या मिस्टरांना सांगा. त्याचबरोबर असर्टिव्ह कम्युनिकेशन महत्वाचं आहे. उदाहरणार्थ तुमचं जर करिअर तुम्हाला घडवायचंय, मोठा गॅप पडलाय आणि त्याच्यानंतर पुन्हा आता मुलं मोठी झाल्यानंतर तुम्हाला कुठेतरी जॉब करायचंय, तर तुम्ही घरच्यांना हे ठामपणे पण सौम्य शब्दात नक्कीच समजावू शकता. दुसरा मुद्दा, महत्वाचा मुद्दा म्हणजे पर्सनल स्पेस एकमेकांना देणं गरजेचं आहे. पर्सनल स्पेस देणं म्हणजे काय, की दिवसभर तुम्ही सतत एकमेकांशी कॉन्स्टंटली बोलू नाही शकत की तू जेवलास का, तू झोपलास का, किंवा तुला आता काय वाटतंय, माझ्याशी मोकळेपणे बोल ना, माझ्याबरोबर इथे चल ना. ह्या सगळ्यांनी, या अशा बोलण्यानी बऱ्याचदा जोडीदाराची घुसमट होऊ शकते. त्यामुळे थोडासा पर्सनल स्पेस जोडीदाराला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही बाउंड्रीज आखणं हे सुद्धा गरजेचं आहे. बाउंड्रीज आखणं म्हणजे काय, की काही गोष्टी ज्या तुम्हाला पटत नाहीयेत त्याबद्दल आपण बोलायला नको. उदाहरणार्थ तुमच्या मिस्टरांनी तुमच्या आई-वडिलांबद्दल बोललेलं तुम्हाला आवडत नाही, म्हणजे आई-वडिलांना काही वाईट बोललेलं तुम्हाला आवडत नाही, तर ही गोष्ट तुम्ही क्लिअरली त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करा आणि ह्या बाउंड्रीज ठेवा की ह्या विषयाबद्दल आपण नाही चर्चा करणार किंवा मला काही गोष्टी आवडत नाहीत आणि त्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुपर वुमन सिंड्रोम बद्दल आपण बोललो, ज्याच्यामध्ये बऱ्याच स्त्रियांना अशी कल्पना असते की आपण सगळ्यांनाच आनंदी ठेवू शकतो आणि सगळीकडे आपण परफेक्ट असू शकतो. तर एक लक्षात ठेवा, तुम्ही 100% सगळीकडे देऊ नाही शकत. कुठेतरी 19-20 असणारच, कुठेतरी तुम्ही कमी पडणारच आणि ती गोष्ट स्वीकार करा. तुमच्यामधल्या लिमिटेशन्स तुम्ही स्वीकारा आणि तुम्ही सगळ्यांना आनंदी नाही ठेवू शकत ही गोष्ट सुद्धा ऍक्सेप्ट करा. त्याचबरोबर सेल्फ कम्पॅशन हे सुद्धा महत्वाचं आहे. जसं तुम्ही इतरांना करुणा दाखवता तसं तुम्ही स्वतःला सुद्धा करुणा दाखवा, स्वतःवर प्रेम करा, ज्याच्यामुळे तुम्हाला स्वतःच्या चुका सारख्या सारख्या दिसणार नाहीत आणि तुम्हाला स्वतःबद्दल कमीपणा वाटणं किंवा गिल्ट वाटणं असं होणार नाही. एक शेवटचा महत्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याचदा नवरा बायकोमध्ये सेक्शुअल प्रॉब्लेम्स असतात आणि हे सेक्शुअल प्रॉब्लेम्स हे कोणाशी आपण बोलू शकत नाही अशी एक भीती असते, किंवा तुम्हाला जर नवऱ्याबद्दल काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला या सेक्शुअल गोष्टींबद्दल त्यांच्याशी बोलायची भीती वाटू शकते की त्यांना काय वाटेल. तर असं असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्टीसाठी सल्ला घ्यायला पाहिजे, प्रोफेशनल हेल्प घ्यायला पाहिजे, लाज न वाटून घेता. तर अशा कुठल्याही समस्या जर तुमच्या मनात असतील आणि तुम्हाला या कुठल्याही प्रॉब्लेम्समुळे जास्त चिंता वाटत असेल, स्ट्रेस जाणवत असेल किंवा निराश वाटत असेल तर तुम्ही नक्कीच प्रोफेशनल मेंटल हेल्थ चेकअप करणं गरजेचं आहे, सायकॅट्रिस्टची मदत घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.